नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आपण के एस बी चौक पिंपरी येथे उभा आहे. हे बघा माझी साईट. तर आता माझं काम चालू आहे, ग्लास फिल्म पडदे आणि रोलर ब्लाइंड्स लावायचे. आत्ताशी साईट चालू झालेली आहे. आणि हे मी काम केलेले आहे बघा फिल्मचं. आता के एस बी चौकातलं आपलं काम संपलेलं आहे. आता आपण जाणार आहे पुण्याला. पुण्याला ऑफिसमध्ये जाणार आहे आता आपण. हे बघा, हे आहे दापोडी, किती सुंदर रोड आहे. आत्ताच पाऊस होऊन गेला मित्रांनो, पाऊस खूप जोरात आला होता. लगातार दोन तीन दिवस झाले पुण्यामध्ये पाऊस चालू आहे, तर नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा मित्रांनो, कशी तुडुंब भरून वाहतीये. खूपच पाणी आहे मित्रांनो यावर्षी पुण्यात नदीला. आता आपण जे एम रोडवर आलोय मित्रांनो. बालगंधर्व चौकातून आपण नारायणपेठेत जाणार आहे. पुण्यातील प्रसिद्ध असे ओंकारेश्वर मंदिर. मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो, परत भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.